नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह हे अजित पवारांचं असल्याचा निर्णय दिला. दादा गटातर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. मंगळवारी रात्री मुंबई येथील देवगिरीवरती राष्ट्रवादीचे दादा गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी हा आनंद वेगळ्या प्रकारे साजरा केलाय. त्यांनी विदर्भातील अस्सल जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये विदर्भातील प्रसिद्ध खाद्य म्हणजे रोडगे वांग्याची भाजी, रोडगे चुरमा, पुरी भाजी, वांग्याचं भरीत तसंच इतर पदार्थ होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही जेवणाचा आस्वाद घेतला. देवगिरीवर भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाने पक्षचिन्ह हे अजित पवार यांना दिल्याचा निर्णय दिला आणि त्यानंतर दादा गटातर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मंगळवारी रात्री मुंबई येथील देवगिरीवर राष्ट्रवादीचे दादा गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी हा आनंद वेगळ्या प्रकारे साजरा केलाय. त्यांनी विदर्भातील अस्सल जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये विदर्भातील प्रसिद्ध खाद्यांचा समावेश होता. रोडगे वांग्याची भाजी, रोडगे चुरमा, पुरी भाजी, वांग्याचं भरीत इतर पदार्थ यामध्ये होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही जेवणाचा आस्वाद घेतलाय. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर देवगिरीवर भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अस्सल विदर्भातील जेवणाची मेजवानी या ठिकाणी ठेवण्यात आली. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार यांच्याकडे हा निर्णय देण्यात आला. त्यावेळी आता दादा गटाने आनंदोत्सव हा साजरा केलेला आहे. मंगळवारी रात्री मुंबई येथील देवगिरीवर राष्ट्रवादीचे दादा गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी हा आनंद वेगळ्या प्रकारे साजरा केलाय. त्यांनी विदर्भातील अस्सल जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला. आपल्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्यात. वर्षा, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जेव्हा निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि जे चिन्ह आहे ते अजित पवारांच्या तर्फे जे निर्णय दिला, त्यानंतर मुंबईमध्ये त्यांच्या जे देवगिरी वर जे आहे साजरा हा उत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळेस विदर्भातील जेवण कसं असतं रोडगे झालं किंवा वांग्याची भाजी झाली असं हे त्यांना माहिती नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत अकोल्याचे अमोल मिटकरी यांनी तो बेत तिथे आखला होता आणि त्यांनी ती माहिती सुद्धा अजित पवारांना सांगितलं की हा आमचा विदर्भाचा अस्सल खाद्य जेवण आहे म्हणून. नीलम.
वर्षा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.